तू आमचा ऋतुराज. ऋतुराज, जनतेच्या मनात, याला सर्वांची साथ. उद्याचा निर्णय उद्या नाही आज, दक्षिणचा एकच आवाज.
दुष्काळ सरणार आता, वसंत ऋतू हा बहरणार.
नव्या सुराचा, तालाचा ताकदीने घेऊ आता
हातात मिशाल दक्षिण.
रामचंद्र पांडुरंग चव्हाणकोगील खुर्द, श्रीकृष्ण दूध व्यवसाय संस्थेचे चेअरमन, दक्षिण मतदारसंघाचे आमचे लाडके नेते ऋतुराजदादा पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. दंड आयुष्य लाभो ही ईश्वराचरणी आमची प्रार्थना.
मी तुकाराम लक्ष्मण शिंगटे, संचालक, गोकुळ दूध संघ कर्मचारी पतसंस्था. आमचे नेते ऋतुराजदादा पाटील यांना येत्या 31 मे रोजी होणाऱ्या वाढदिवसाच्या आमच्या शिंगटे परिवार व कोगील खुर्द ग्रामस्थांच्या वतीनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मराठा क्रांती या सोशल मीडिया चॅनलने मला बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. धन्यवाद.
उद्याचा निर्णय उद्या नाही आज, दक्षिणचा एकच आवाज.
ऋतुराज, ऋतुराज, ऋतुराज.